पाटील आहेत, हे काही ज सभेसाठी जागा पाहण्याच्या कार्यक्रमासाठी येणार आहेत. तर या ठिकाणी जी जमलेले संघर्ष योद्धा म्हणजेच मराठा समाजाचे घटक आहेत, त्यांच्या काही प्रतिक्रिया आप- आज आपण जाणून आहोत. काय नाव आहे नाव आहे सर आपलं?
नारायण शेळके.
कशासाठी आला त्या ठिकाणी?
पाटलाजी या ठिकाणी बैठकी संद बैठक आहे, त्याच्यासाठी आलेलो आहोत.
कशा संदर्भात बैठक आहे पाटलांची?
आरक्षणासंदर्भात, म्हणजे सभेसंदर्भात.
आरक्षण म्हणजे जी होणारी विराट सभा आहे ती इथं होणार आहे का?
हा, इथं होणार आहे.
अजून काही या ठिकाणी मंडळी दिसत आहेत, आपण त्यांना थोड्याशा दोन शब्दात त्यांना विचारून आहोत. कशासाठी आलेला सर इथे तुम्ही?
इथे नियोजनाची बैठक आहे. आठ जूनला जी मोठी सभा, अतिविराट सभा होणार आहे, त्या सभेच्या नियोजनासाठी जरांगे पाटील येणार आहेत, संबोधित करणार आहेत, त्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
साधारणतः किती जनसमुदाय या ठिकाणी ज जमेल असं वाटतंय तुम्हाला?
साधारण पाच ते सहा कोटी समाज बांधव या ठिकाणी येईल असं आमचं मत आहे.
आंतरवलीमध्ये झालेल्या सभेपेक्षा या ठिकाणी विराट सभा होईल का?
सगळ्या सभेचं रेकॉर्ड ही सभा तोडणार आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
खरं तर चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत आठ जूनच्या सभेचा रेकॉर्ड कोणीही तोडू शकणार नाही. कारण मराठ्यांचीच नाही तर ही सभा बहुजनांची आहे. काही जण म्हणतात ही मराठ्यांची सभा आहे. ही सभा खरं तर मराठ्यांची नाही, ही अठरा पगड जातींची सभा आहे. कारण की मराठाच हा आता ओबीसी प्रवर्गात गेलेला आहे. त्यामुळे मराठा प्लस ओबीसी या ठिकाणी येणाऱ्या आठ तारखेला भव्य दिव्य महादिव्य भूतो न भविष्य. मी सांगितलंय तुम्हाला, चंद्र आणि सूर्य असेपर्यंत अशी सभा कधी कुणी बघितलीही नसेल आणि बघणार पण नाही. आणि ती बघण्यासाठी तुम्हाला तुमच्या डोळ्याचे पारणे जर फेडायचे असतील ना, माणूस म्हणते का नाही जीवनात येऊन काय केलं, अमुक अमुक ठिकाणी गेलो आणि डोळ्याचे पारणे फेडे, तर तुमच्या तुम्हाला आयुष्यामध्ये तुमच्या डोळ्याचे जर पारणे फेडायचे असतील ना तर आठ जूनच्या सभेला या. त्या सभेला आल्याच्या नंतर तुमच्या डोळ्याने आजपर्यंत जे जे बघितले ना ते तुम्हाला तुच्छ वाटेल, एकदम तुच्छ. आणि ही सभा एवढी भव्य दिव्य होणार आहे, फक्त महाराष्ट्रातलेच नाही तर इतरही राज्यातले अठरा पगड जातीतले व्यक्ती ह्या नारायणगडावर येणार आहेत. आणि त्यांना मी विनंती करणार आहे, तुम्ही झाडून पुसून नारायणगडावर या, कारण की ही सभा फक्त मराठ्यांची नाही तर ही सभा बहुजनांची आहे.
अजूनही या ठिकाणी काही अनुभवी मंडळी बसलेले आहेत. काय वाटतंय सर, किती जनसमुदाय या ठिकाणी जमेल?
जरांगे पाटलांनी सांगितले सहा कोटी मराठा एकत्र येणार आहेत, पण ही आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. जेव्हा ते म्हणले मुंबईला तीन कोटी मराठा एकत्र येणार नाहीत, तर तीन कोटीपेक्षा जास्त मराठा एकत्र आले. परत जरांगे पाटलांनी जी बैठक लावली होती आंतरवाली सराटीला, ते म्हणजे लोक येणारच नाहीत, लाखोमध्ये लोक जमा झाले बैठकीला फक्त. आता म्हणतात सहा कोटी मराठा येणार नाहीत, पण माझं म्हणणं असं आहे, तुम्ही नाही म्हणतात ना, सहा कोटीपेक्षा जास्त लोक एकत्र येतील इथं.
या ठिकाणी साधारणतः सभेसाठी जागा किती एकर आहे?
सभेसाठी जी आहे बाराशे एकर सभेला आहे आणि दोन हजार एकर खाली पार्किंगसाठी जागा आहे, जी की आपण नऊशे एकर म्हणून लावलो होतो. नंतर आपण अंदाज घेतला, लक्षात आलं आपल्याला बाराशे एकर फक्त सभेला जागा लागते.
या ज्या लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत यात काही मराठा बांधव विभागले गेलेले आहेत का?
मराठा आता विभागला जाऊ शकत नाही आहे. आता म्हणणारे म्हणत आहेत हे विभागले, मराठे आमच्यासोबतच आहेत. काय आहे ना, जरांगे पाटलांनी सांगितल्यापासून मराठ्याने ठरवले. मराठ्याने हे नाही ठरवलं कुणाला निवडून आणायचं, तर मराठ्याने ठरवलं आहे की आम्हाला कोणाला पाडायचं. ज्यांनी आमच्या आया बहिणींना जे लाठीचार्ज केला, त्यांचे डोके फोडले, ज्यांनी आमच्या जरांगे पाटलाच्या डोळ्यात पाणी आणलं, त्या सगळ्यांना आम्ही पाडणार आहेत.
तरी बीडमधून कोण लीडवर राहील असं वाटतंय सर तुम्हाला?
आता पडणार कोण म्हणल्यास निवडून निवडून कोण येते विचार करा ना तुम्ही. कधी कधी न बोलताच जे हा इशारा मराठ्यांना कळालेला आहे आणि तो उमेदवार विजेते झालेला आहे असं मला वाटतंय.
सर तुम्ही बघू शकताय अप्रत्यक्षरित्या उमेदवार विजयी झालेला आहे असं त्यांना वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय, किती जम जनसमुदाय उसळेल इथे?
आत्ताच बाकींनी सर्वांनी सांगितलं तेवढा जनसमुदाय उसळेल. आपण तर खरं तर याच्यावरती चर्चा करायला पाहिजे की तयारी काय आहे. आता या ठिकाणी थोड्याच वेळात संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील येणार आहेत आणि आता जे सांगितलं की बाबा जमिनीचं जे मोजमाप त्यांनी सांगितलं, परंतु आंतरवालीच्या सभेला एवढी गर्दी होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं, स्वतः मराठा बांधवांना देखील वाटलं नव्हतं. त्यावेळेस जो गैरसोय काही झाली होती, शेतामध्ये लोक बसले होते, पाण्याची व्यवस्था कोलमडली होती, येताना रस्ते ब्लॉक झाले होते, त्यास त्या अनुभवातून शिकून आज काय करता येईल याचा उहापोह आजच्या बैठकीमध्ये होईल. आणि त्या बैठकीमध्ये सबंध नारायणगडाच्या आजूबाजूचे शे सव्वाशे गावामधील तरुण मंडळी येणार आहे, त्यांना याचं वाटप देखील, जबाबदाऱ्यांचं वाटप या ठिकाणी होणार आहे. आणि मागच्या चुकांमधून शिकून आताच अमोलनं जसं सांगितलं की चंद्र सूर्य असेपर्यंत अशी सभा परत होईल का नाही माहीत नाही, तशी सभा जर करायची असेल तर तसं नियोजनही पाहिजे. आणि चंद्र सूर्य असेपर्यंत एखाद्या सभेला गेल्यानंतर आम्हाला कुठलाच त्रास झाला नाही असं जर दाखवायचं असेल, असं जर अनुभूती घ्यायची असेल तर या सभेसाठीचं नियोजन, पक्कं नियोजन महत्त्वाचं आहे. आणि त्या नियोजनासाठी आदरणीय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज सर्व तरुण एकवटले आहेत.
ह्या सभेचा खर्च जो असणार आहे तो कोण करणार आहे साधारणतः?
सर्वसामान्य मराठी माणसं या सभेचा खर्च करतील.
सर्व नियोजन योग्य होईल का?
योग्यच नि नियोजन करण्यासाठी आजची ही बैठक आहे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आज नेमके बैठकीसाठी येणार आहेत का सभेचं नियोजन करण्यासाठी?
सभेची पाहणी करण्यासाठी आणि नियोजित बैठक घेण्यासाठी सुद्धा.
जागा किती आहे इथे साधारणतः सभेसाठी?
जागा अठराशे हेक्टर जागा या गडाची. या अठराशे हेक्टरवर एकही कोपरा रिकामा राहणार नाही, इतकी पब्लिक या सभेसाठी येणार आहे.
साधारणतः खर्च किती होईल या सभेचा?
सभेचा खर्च आता अंदाजे तर काही सांगता नाही येणार, परंतु जो काही होईल तो सर्वसामान्य जनतेचा आणि मराठी माणसाचा खर्च असेल तो सर.
जरांगे पाटलांनी किंवा मराठा समाजाने हीच जागा हेरली असावी असे का?
कारण महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र संस्थान नगद नारायणगड हा इथला आशीर्वाद हा नगद आहे, म्हणून ही नगद नारायणगडाची पावनभूमीची जागा या सभेसाठी धरलेली आहे.
सध्या जी लोकसभेची रणधुमाळी म्हणजेच लोकसभेची निवडणूक आली, यामध्ये काही मराठा समाज विभागला विभागला गेला आहे का?
मराठा समाज कुणाच्या प्रचारालाही जात नाही आणि कुणाच्या आमिषाला बळीही पडत नाही, त्यामुळं मराठा समाज विभाजला विभागला गेला आहे असं कोणी विचारात सुद्धा आणू नये.
तरी बीडमधून कोणतं सीट लागेल असं तुम्हाला वाटतंय?
बीडमधून ज्यांनी कोणी मराठा समाजाला विरोध केला त्यांचं सीट तर लागणार नाही, मग येणारा काळच ठरवेल की कुणाला निवडून आणायचे. तर.
तुम्ही बघू शकताय या ठिकाणी जी अनुभवी मंडळी बसलेली आहे ते सांगतायत की मराठा समाज कुठल्याही प्रकारे विभागला गेलेला नाही, मराठा समाज एक संघटित संघटित आहे. धन्यवाद.